नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. पण त्या अगोदर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे डेलीचे जे काही अपडेट्स आहेत ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आणि नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे जे काही तुमचे अपडेट्स आहेत ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या भागामध्ये आजच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जानकीने आता वेश बदललेला असतो. खरं तर ही सौमित्राची आयडिया असते की कसंही करून जानकी बहिणी तुम्ही नानांना भेटण्यासाठी रणदिवेंच्या घरामध्ये या. आता ही गोष्ट जानकीला ऋषिकेशला पण सांगायची नाही आहे आणि सौमित्राचं पण आता घरात कोणाशीच त्याला सांगायची नसते ही गोष्ट. फक्त ही गोष्ट अवंतिका आणि सौमित्रालाच माहीत असते. आणि मग आता सौम सौमित्रा ह्या बसलेले असतानाच ऐश्वर्या लगेच त्यांचे कान भरू लागते आणि म्हणते की आई, यांचा प्लॅन चाललेला आहे सौमित्र भाऊजी आणि अवंतिकाचा. त्यांच्या मनामध्ये असं चाललं आहे की नानांना जानकीशी काहीतरी बोलायचं आहे आणि मग तुम्ही आता अलर्ट व्हा, कारण जानकी कोणत्या क्षणी इथे येऊ शकते. लगेच सौमित्रा म्हणतात की ती कशी येते मी पाहतेच ना, मी तिला या घरात पाऊससुद्धा ठेवू देणार नाही आहे. त्यामुळे ऐश्वर्या मला काहीच तू सांगू नकोस, मी तिला घरात घेणार नाही आहे. मग ऐश्वर्या म्हणते की मी तुम्हाला हे सांगत आहे की ज्या बाईने तुमच्या म्हणजेच आपल्या नानासाहेबांना ढकलून दिलेलं आहे जिन्यातून, ज्यांनी रूममध्ये साप सोडला आणि नानांचा जीव धोक्यात टाकला, त्या बाईला आपण पुन्हा या घरात का घ्यायचं? तेव्हा आता सौमित्रा ह्यासुद्धा ऐश्वर्याचं ऐकून म्हणतात की मी जानकीला ह्या घरात नाही घेणार आहे. पण सुम आता सौमित्र हे फोन करून जानकीला सांगत असतो की असं असं झालं आहे घरात, आता आजीने ऐश्वर्याचे कान भरले आणि ऐश्वर्याने आईंचे, त्यामुळे जानकी बहिणी तुम्हाला रणदिवेंच्या घरात येणं खूप कठीण आहे, तेव्हा नानांना भेटणंसुद्धा खूप सक्तीचं आहे आणि मग त्याच्यासाठी मी तुम्हाला एक प्लॅन सांगत आहे. मग आता सौम सौमित्राने जानकीला असा प्लॅन सांगितलेला असतो की तू आता एक मैत्रीण म्हणून ह्या घरामध्ये यायचं नाही, तर त्यांचा तो प्लॅन आता होणार असतो. तर खरोखर आता जानकी वेश बदलून रणदिवेंच्या घरी आलेली असते आणि मग तिला आता सौमित्र हा म्हणतो की आता तुझ्या कामाला लाग बहिणी, हीच वेळ आहे, तुला नानांनासुद्धा भेटता येईल आणि वरतून घरच्यांनासुद्धा कळणार नाही. म्हणून जानकी आलेली असते. जानकी आता दरवाजा वाजवते आणि सुमित्राच दरवाजा उघडते. ती खालून वरपर्यंत जानकीला निहाळत असते. लगेच सौमित्र म्हणतो ही माझी मैत्रीण आहे आणि हिला नानांना भेटायचं होतं, ही बाहेर होती आणि आज ती पहिल्यांदाच इकडे आलेली आहे. असं म्हणून आता सौमित्र कसं तरी जानकीला घरामध्ये येण्यासाठी काहीतरी खोटं नाटं बोलून तिला घरामध्ये पाठवतो. आता सौमित्राला इथे काही संशय आलेला नसतो आणि मग आता जानकी सौमित्राबरोबर खूप वेळ बोलत असते आणि तिच्या बोलण्यामध्ये सर्व काही जानकीच्या आठवणीसुद्धा असतात की कसं नातं घट्ट असतं रक्ताचं, हे ती सगळ्यांना सांगत असते. आणि जानकीसुद्धा घरातल्या लोकांना त्यांच्यामध्ये एकत्रितपणा राहण्यासाठी, एकोपा राहण्यासाठी, एकजूट राहण्यासाठी जानकी खूप प्रयत्न करायची हे आता सौमित्राला आठवत असतं. पण आता ऐश्वर्या नेमकंच बाहेर गेलेली असते आणि सयाजीराव तिच्याशी बोलत असतात. इकडे त्या दोघांचा असा प्लॅन चालू असतो की आज कसंही करून ऋषिकेशला त्या गाडीवरती बाहेर पाठवायचं आणि त्याच्या गाडीमध्ये गुंडसुद्धा असणार आहे. तेव्हा आता जेव्हा ऋषिकेश त्या गुंडांना घेऊन गाडी घेऊन जाईल पुढे, तिथे बाहेरच त्याला आता हे गुंड मारून टाकतील आणि मग इकडे असं सांगायचं की ऋषिकेशचा अपघात झाला आणि त्याचा तिथेच मृत्यू झाला, तेव्हा आपलं नावसुद्धा येणार नाही. ऐश्वर्यासुद्धा आता लगेच म्हणजे सयाजीरावांच्या ह्या प्लॅनला लगेच आता हिरवा कंदील देत म्हणते की हो बरं आहे, असंच व्हायला पाहिजे, त्या जानकीला मी असंच धडा शिकवणार. तीसुद्धा खूप एक्सायटेड असते. मग आता ती घरी येते आणि आजी तिला सांगत असतात की तुला माहिती आहे का, आज घरी कोणीतरी आलं होतं आणि ते सौमित्राची मैत्रीण आहे असं म्हणून ती नानांना भेटण्यासाठी सुद्धा आतमध्ये गेली होती. मग लगेच आता हिचे डोळेच उघडतात ऐश्वर्याचे. ती म्हणते की मी घरात नसताना ती मुलगी आली आणि ती अचानक कशी काय आली, कोण होती ती? सौमित्र भाऊजींची मैत्रीण? हे तर पहिल्यांदाच मी ऐकते, असं कधीच झालं नाही की ह्या घरामध्ये कोणाची मैत्रीण कधी आली होती. याचाच अर्थ असा की ती वेश बदलून जानकीच आली होती, ती जानकीच होती. आता माझी खात्री पटली आहे. लगेच आता कांगावा करत हॉलमध्ये येते ऐश्वर्या आणि लगेच सौमित्राला म्हणत असते की आई, ह्या घरामध्ये चाललंय काय, आपली फसवणूक होत आहे. तुम्हाला माहीत आहे मगाशी ती मैत्रीण म्हणून आलेली मुलगी ही कोणी कोण होती? विचारा सौमित्र भाऊजींना ती मुलगी कोण होती. तेव्हा आता ती मुलगी तुम्हाला माहिती आहे का, ती मुलगी जानकी वहिनी होती. खोटं वाटत असेल तर आत्ताच खरं खोटं होऊन जाऊ द्या, तुम्ही सौमित्र भाऊजींना विचारा खरं काय आहे ते. तेव्हा आता असं विचारल्यावरती सौमित्र लगेच रागाने सौ सौमित्राने अवंतिकाला म्हणते की ऐश्वर्या जे बोलत आहे ते खरं आहे का? तुम्ही ह्या प्लॅनमध्ये सामील होतात का? ती जानकी होती का? मला खरं खरं सांगा. मात्र आता अवंतिका खूप घाबरलेली असते, तर सौमित्राकडे सुद्धा उत्तर नसतं की आता काय बोलायचं काय नाही, त्याला सुचतच नसतं. तर प्रेक्षकांना इकडे सौमित्राला आता कळून जातं की सौमित्रच काही बोलत नाही, याचा अर्थ की ती जानकीच होती. लगेच आता सौमित्र आणि अवंतिका, तुम्ही दोघांनी माझा विश्वासघात केलाय, तुम्ही असं करायला नको हवं होतं, तुम्ही माझी फसवणूक करताय काय? तेव्हा आता मला तुमच्याशी सुद्धा बोलायचं नाही आहे. जशी मी ऋषिकेश आणि जानकीला शिक्षा दिली आहे तशी सुद्धा तुम्हाला द्यायला मी कमी करणार नाही, त्यामुळे शिस्तीत राहायचं असेल तर राहा, असं एकदम सडेतोड उत्तर देतात सौमित्राताई, सौमित्रा आई. आणि मग त्यामुळेच अवंतिका आणि सौमित्र हे खूप खचून जातात, ते खूप एकटे पडतात. तर प्रेक्षकांनो इकडे आता आजीनेच ऐश्वर्याचे कान भरलेले असतात आणि त्यामुळेच आता ऐश्वर्या आवाज करू लागते. मग आता सुमित्रा रागाने गेल्या म्हटल्यावर लगेच आता ऐश्वर्या <coughs> सौमित्राने अवंतिकावर हसत असते. ती म्हणते की अरे वा, घरात तर खूप मजा येत आहे आता. तेव्हा आता तुम्ही किती प्रयत्न केले तरी मी जानकीला ह्या घरामध्ये येऊ देणार नाही असं ऐश्वर्या म्हणत असते.
मग लगेच आता ऐश्वर्या म्हणते की हे बघ अवंतिका, तू किती प्रयत्न केले तरी मी जानकीला ह्या घरामध्ये जागा देणारच नाही आहे. तेव्हा अवंतिका म्हणते तुझे तू तुझे प्रयत्न चालू ठेव, आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवलेले आहेत, तेव्हा आम्ही सुद्धा आमच्या जानकी बहिणींना ह्या घरामध्ये आणल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं ऐश्वर्याला ती म्हणते. मग ऐश्वर्या म्हणते की काय गं, मी आता आईंना बघ कसं तुमच्याबद्दल भरवते, असं म्हणून ऐश्वर्या आता सुमित्राकडे येते आणि म्हणते की आई, तुम्ही इतकं हलक्यात का घेताय ह्या दोघांना? तुम्हाला माहिती आहे का ह्या दोघांचाच प्लॅन होता की जानकीला ह्या घरामध्ये बळजबरीने घुसवण्याचा, कारण जानकी वहिनींना घरात आणल्यावरती त्यांना तुम्हाला एकटं पाडायचं आहे, त्याच्यामुळे त्यांनी असा प्लॅन केलेला आहे. तेव्हा आता सौमित्र आणि अवंतिकाला धक्काच बसतो. अवंतिकाला काही हे असं खोटं बोललेलं सहन होत नाही. ती रागानेच ऐश्वर्याच्या समोर हात बोटाने इशारा करत म्हणते की ए खबरदार, आमच्यावर वाटेल ते आरोप करू नकोस आणि बाकीचे जरी तुझं ऐकून घेत असतील पण मी ऐकणाऱ्यातली नाही आहे, तेव्हा तुझं एकही शब्द मला ऐकायचा नाही आहे. वाटेल ते बोलतेस आणि आम्ही ऐकून घ्यायचं का तुझं? इतकी मोठी शहाणी लागलीस का तू? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो आहे मी शहाणी आणि नाही ऐकणार तुझं, काय करणार आहेस गं? तेव्हा अवंतिका म्हणते की बघून घ्या मी काय करेल ते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तू अगोदर तुझं समोरचं बोट आहे ना ते खाली कर, माझ्याकडे बोट दाखवून बोलायचं नाही. तेव्हा अवंतिका म्हणते मग करणार काय आहे, मी सुद्धा बोट खाली नाही घेणार, काय करणार आहेस गं तू, मारणार आहेस का मला? आता त्या दोघींमध्येच भांडणं व्हायला लागतात आणि ऐश्वर्या म्हणते अच्छा <coughs> म्हणजे तुलाच हौस आली वाटतं माझ्या हाताने मार खाऊन घ्यायची, तेव्हा आता ठीक आहे ना, तुझी इच्छाच असेल तर मग घे मार खाऊन, असं म्हणून अवंतिकावरती आता ऐश्वर्या हात उगारायला लागते. पण सुमित्रा मात्र एक शब्दसुद्धा म्हणत नाही. आता सौमित्रामध्ये पडतो आणि त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तर प्रेक्षकांनो, आता ऐश्वर्याने आता अवंतिकावरच हात उगारलेला आहे. तर दुसरीकडे जानकी आता घरातून बाहेर लपलेलीच असते. पण आता ऐश्वर्याला जेव्हा कळतं की ती जानकी आहे त्या तेवढ्याच वेळाच्या आतच जानकीने तिथून पळ काढलेला असतो. पण बाहेर आल्यावरती तिने आता ऐश्वर्याने सयाजीरावांचं बोलणं ऐकलेलं असतं लपून. त्यामुळे आता तिला संशय येतो की नक्कीच ऋषिकेशच्या जीवाला धोका आहे, म्हणून ती ऋषिकेशला फोन लावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. मात्र ऋषिकेश जेव्हा फोनवरती बोलण्यासाठी गाडी थांबवून रस्त्याच्या बाजूला जातो तेव्हा ते गुंड आता बाहेर उतरताना ऋषिकेशला मागून डोक्यात काठी मारतात. त्यामुळे ऐश्वर्याचं सॉरी जानकीचं आणि ऋषिकेशचं बोलणं काही झालेलं नसतं. तर प्रेक्षकांनो, जानकी खूप टेन्शनमध्ये रस्त्यावरून पळतच जात असते आणि फोनच्या नादामध्ये समोरून एक मोठी गाडी येते आणि त्याचा जोरात धक्का लागतो जानकीला, ती सुद्धा खाली पडते. प्रेक्षकांनो, जानकी आणि ऐश ऋषिकेश हे एकाच रस्त्यावरती थोड्याच अंतरावरती दोघांचा अपघात झालेला आहे. इकडे त्याला गुंडांनी मारले ऋषिकेशला, तर जानकी अपघात होऊन पडली आहे. आता दोघं एकमेकांना कशा प्रकारे वाचवणार किंवा त्यांच्या मदतीला कोण धावून येणार हेच आपल्याला पाहायचं आहे. तेव्हा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनच्या ऑलवरती क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे तुमच्या आवडीचे जे काही सिरियलचे रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला ह्या चॅनलवर पाहायला मिळतील, तेही सर्वात आधी. मग आता तुम्ही कसलाही विचार न करता सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली. तर आजच्या भागामध्ये एवढंच. भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.